जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरतीविषयी महत्त्वाची माहिती घेणार आहोत, जे की अनेक विद्यार्थ्यांचा प्रश्न पडलेला होता. खास करून पोलीस भरतीमध्ये कागदपत्रांविषयी अजून सुद्धा मुलांना डाऊट आहे. कागदपत्र काय लागणार या संदर्भात तर डिटेलमध्ये माहिती दिलेलीच आहे, तरी सुद्धा मुलांना काही डाऊट आहेत. त्याच्यामध्ये नावात बदल झालेला आहे, कोणाच्या स्पेलिंग मिस्टेकमध्ये बदल झालेला आहे, त्यांनी आता काय करायला पाहिजे, काहींचा नॉन क्रिमिनलचं भानगड काय आहे आणि वय संदर्भात नेमकं काय विषय आहे, ते सगळे विषय आपण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी क्लिअर करून देणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगेल. बघा, पोलीस भरती तुम्ही देताय, तयारी तुम्ही करताय, तर डॉक्युमेंट तुम्हाला अगोदरच रेडी करून ठेवायला पाहिजे. ज्या दिवशी तुमच्या डोक्यात विचार आला की मला पोलीस भरती द्यायची किंवा गव्हर्नमेंट जॉबला मला लागायचं आहे, तर त्याच वेळेस डॉक्युमेंटची तुम्ही तयारी करायला पाहिजे होती. पण भरपूर असे मुलं आहेत, भरपूर वर्षभरापासून प्रॅक्टिस करणारे मुलं सुद्धा आहेत की त्याने डॉक्युमेंटकडे लक्षच दिलं नाही आणि आता ऐन टायमाला जास्तीचे पैसे देऊन डॉक्युमेंट काढण्याची वेळ आलेली आहे. तर नेमका डॉक्युमेंटची तारीख काय असणार आहे, सगळं काही क्लिअर करणार आहे. ओके, स्टेप बाय स्टेप सगळी माहिती घेऊया. सर्वात आधी कागदपत्र, याच्या अगोदर सुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे, लिस्ट दिलेली आहे आणि जाहिरात जी आलेली आहे त्यानुसार सुद्धा लिस्टमध्ये सर्व डॉक्युमेंट हे तुम्हाला ओरिजिनल लागणार आहेत. मग त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा होता, एक जन्म दाखला, जन्म दाखला आणि शाळा सोडल्याचा दाखला, दोघांपैकी कोणता चालेल. बघा, पहिली गोष्ट मी क्लिअर करतो, बहुतेक मुलं आहेत त्यांच्याकडे जन्माचा दाखला नाहीये. ज्यांच्याकडे जन्माचा दाखला नसेल त्याने शाळा सोडल्याचा दाखला जरी दिला तरी चालतो, ही गोष्ट क्लिअर आहे. शाळा सोडल्याचा दाखला देखील चालतो. आणि जर एखाद्या शा-, जन्म दाखला नसेल आणि तो शाळा कॉलेज करत असेल, म्हणजे कॉलेज करत असेल आणि त्याचे ओरिजिनल डॉक्युमेंट जर कॉलेजमध्ये जमा असतील तर कॉलेजमधून बोनाफाईड काढून घ्या. या बोनाफाईड सुद्धा तुम्हाला पोलीस भरतीला चालेल. क्लिअर गोष्ट. ज्याच्याकडे सगळे डॉक्युमेंट कॉलेजमध्ये जमा असतील किंवा कुठं दुसऱ्या कुठल्याही कॉलेजमध्ये असेल, इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये असेल किंवा कुठल्याही कॉलेजमध्ये जर जमा असतील तर त्या कॉलेजमधून बोनाफाईड घेऊन टाका, ते चालतं, काहीच प्रॉब्लेम नाहीये. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा घेऊया आपण, नावामध्ये बदल झालेला आहे, कोणाच्या स्पेलिंग मिस्टेक झालेली आहेत, कोणाचा आईच्या नावांमध्ये बदल झालेला आहे, कोणाचा वडिलांच्या नावांमध्ये स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे. तर असं काही तुमच्याकडून झालं असेल तर सर्वात आधी तुम्ही प्राधान्य द्या गॅजेट सर्टिफिकेटला. तुम्ही जर गॅजेट काढून टाकलं तर तुम्हाला लाईफ टाईम टेन्शन नसणार आहे, कारण गॅजेट जर तुमचं एकदा तयार झालं की बाबा या नावाचा व्यक्ती या नावाचा व्यक्ती एकच आहे, स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे आणि ते गॅजेट सर्टिफिकेट जर तुमच्याकडे आलं तर तुम्हाला लाईफ टाईम प्रॉब्लेम नाहीये. जर ॲफिडेविट केलं तरी पण चालतं आणि गॅजेट काढलं तर अतिउत्तम राहणार. शेवटी मित्रांनो, पंधरा हजार पदं आहेत, पंधरा हजारांची जा-, मोठी भरती आहे महाराष्ट्रामध्ये. तर छोट्या छोट्या चुकांमुळे आपण भरतीपासून मुकलं नाही पाहिजे किंवा तुम्हाला भरती देता आली नाही प-, येणार नाही, असं काही झालं नाही पाहिजे. म्हणून या गोष्टी तुम्ही क्लिअर करून घ्या. आता पुढचा महत्त्वाचा मुद्दा होता याच्यामध्ये आधार कार्ड आणि तुमचा मोबाईल नंबर लिंक केलेला पाहिजे. मोबाईल नंबर हा तुमचा स्वतःचा असला पाहिजे. स्वतःचा नसेल, काही मुलं बारावी जस्ट पास झालेलं असेल, स्वतःचा नंबर नसतील तर त्यांनी घरच्यांचा कोणत्याही नंबरने लॉग इन लिंक केलं आधार कार्ड तरी चालतं. म्हणजे या पोलीस भरतीला तुम्हाला पाहायला भेटणार आहे की तुमचा आधार कार्ड मोबाईल लिंकशी क्लिअर पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा आज आहे दुसरा आहे म्हणजे नॉन क्रिमिनल संदर्भात. बघा, नॉन क्रिमिनल जे आहे, जे नॉन क्रिमिनल कोणाकोणाला लागतं लक्षात ठेवा, S A C B C यांना सुद्धा नॉन क्रिमिनल लागतं. जे मराठा कास्ट समाजाचे मुलं आहेत त्यांच्याकडे एसीबीसी सर्टिफिकेट आहे त्यांना सुद्धा नॉन क्रिमिनल कंपल्सरी आहे. त्याच्यानंतर V J N T A B C D म्हणजे चौघांना सुद्धा नॉन क्रिमिनल कंपल्सरी आहे. एस बी वाल्यांना सुद्धा नॉन क्रिमिनल कंपल्सरी आहे. ओबीसी वाल्यांना सुद्धा नॉन क्रिमिनल कंपल्सरी आहे. याच्यामध्ये नॉन क्रिमिनल कोणाला लागत नाही, एस सी आणि एस टी या दोन कास्टवाल्यांना नॉन क्रिमिनल लागत नाही, ही गोष्ट क्लिअर ठेवा. नॉन क्रिमिनलची लास्ट डेट म्हणजे एक्सपायरी डेट ही एक एकतीस नोव्हेंबरच्या अगोदरची पाहिजे. कधीची पाहिजे? एकतीस नोव्हेंबरच्या अगोदरची. काही मुलांनी जर दोन वर्षापूर्वी हे काढलं असेल, नॉन क्रिमिनल काढले असेल आणि त्याच्यावरती एक्सपायरी डेट ही दोन हजार सत्तावीस असेल किंवा दोन हजार सव्वीस असेल तरी सुद्धा ते ग्राह्य धरलं जाणार आहे, काहीच प्रॉब्लेम नाहीये. जरी तुम्ही नॉन क्रिमिनल तुम्हाला आज मिळालेला असेल, आज जरी नॉन क्रिमिनल मिळालेला असेल ते सुद्धा चालेल. तुमचा नॉन क्रिमिनलचा प्रॉब्लेम कधी येणार, ज्यावेळेस तुम्ही एकतीस नोव्हेंबरची नंतर एकतीस नोव्हेंबर नंतर जर तुमच्या हातामध्ये डॉक्युमेंट मिळाले तर ते ग्राह्य धरलं जाणार नाही. एकतीस नोव्हेंबरच्या अगोदर तुमच्या हातामध्ये डॉक्युमेंट पाहिजे. खास करून डोमोसाईल वाले, डोमोसाईलचा पण खूप प्रॉब्लेम चालू आहे मुलांना, तर डोमोसाईल सुद्धा तुमचा एकतीस नोव्हेंबरच्या अगोदर काढून घ्या, काढला नसेल तर. आणि नॉन क्रिमिनल जरी काढला नसेल तरी सुद्धा तुम्ही काढून घ्यायचा आहे. आलं लक्षात? या सर्व गोष्टींची तुम्ही बारकाईने लक्ष द्या, कारण जर एवढी तुम्ही मेहनत करताय आणि तुमच्याकडे डॉक्युमेंटच क्लिअर नसतील तर तुमच्या मेहनती पूर्णपणे झिरो आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. ठीक आहे, I hope तुम्हाला या सगळ्या गोष्टी कळालेल्या असतील. आणि महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, एक गोष्ट मी तुम्हाला सांगेल, जिल्हा निवडबद्दल अनेक मुलं असे कन्फ्युजन आहेत की कोणत्या जिल्ह्यात फॉर्म करू, कोणत्या जिल्ह्यात फॉर्म करू, कसं जिल्हा निवड करू. भाऊ तुम्हाला एकच गोष्ट सांगेल, आता जिल्हा निवडपेक्षा सुद्धा महत्वाचं म्हणजे जर तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स असेल आणि तुमचा जर मैदानी परीक्षा ही चौवेचाळीस प्लस जात असेल किंवा चाळीस बेचाळीस प्लस जात असेल तर तुम्ही महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्ह्यांमध्ये उतरलात तरी सुद्धा तुम्ही क्वालिफाईड होऊ शकतात.
मेरिट असं नसतं की यावर्षी या जिल्ह्याची मेरिट कमी लागली म्हणजे पुढच्या वर्षी सुद्धा कमीच लागेल. तर मेरिट कशा पद्धतीने तयार होत असतात याविषयी मी सेपरेटली व्हिडिओ घेईलच. तर आज या महत्वाची माहिती होती, ही माहिती तुम्हाला कळालेली असेल, नसेल कळाला तर जास्तीत जास्त व्हॉट्सअपला कमेंट करा, सॉरी व्हिडिओला कमेंट करा की तुम्हाला पोलीस भरतीबद्दल काही डाऊट असेल तर सर्वांचे डाऊट जे जास्त असणार त्याच्यावरती मी शंभर टक्के व्हिडिओ घेऊन येईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. जय हिंद.